गेल्या 20 वर्षापासून अधिक काळ झाला, 20 वर्षापेक्षा अधिक काळापासून मी या गावामध्ये आलो. खरं म्हणजे मी शिक्षक म्हणून घडलो ते या गावांमुळे. आणि म्हणून ही सगळी मुलं, गावकरी अतिशय सन्मानाने, आदराने गुरुजी गुरुजी म्हणत असल्यामुळे मला असं वाटायचं की आपण गुरुजी आहेत आता, तर ते चांगलं राहिलो पाहिजे, चांगलं बोललो पाहिजे, चांगलं केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे मी घडलो. की तुम्ही म्हणताय की गुरुजींमुळे आम्ही घडलो, पण मला वाटतं तुमच्यामुळे मी घडलो. पण एक काही असो, या शाळेच्या विकासासाठी आता हे जे काही 10-15 युवक पुढं काम करतायत त्यांचा मला फार अभिमान वाटला. जेव्हा त्यांनी माझ्यासमोर हा विषय ठेवला तेव्हा मला अतिशय चांगलं वाटलं. बघा, शाळेकडं आपलं लक्ष आता आपण द्यायलो असं म्हणायला लागलो, ठीक आहे, आपण तसं गृहीत धरू, पण जरी गावाचं लक्ष शाळेत नव्हतं तरी या शाळेनं या जिल्ह्याला एक शिक्षणाधिकारी दिले, ते तुमच्या समोर उभे बसलेले आहेत सध्या. या गावाने, या शाळेनं 4 PhD holder तयार केलेले आहेत की जे माझे विद्यार्थी आहेत, 4 PhD holder आहेत. या शाळेनं डॉक्टर केले, इंजिनियर केले, वकील केले, व्यापारी केले, शिक्षक केले, त्यांची संख्या शंकरने वाचून दाखवली. मला मोठा आनंद आहे यामध्ये. बघा, आजही आम्ही अमृत महोत्सव जरी साजरा करत असलो तरी तुम्ही तुमच्या कुटुंबाकडे बघा, पहिली किंवा दुसरी पिढी शिकते. आता 75 वर्ष झाले शाळा आहे गावामध्ये, आज घडीला पहिली किंवा दुसरी पिढी, फार झालं तर तिसरी पिढी, याच्या पलीकडे असू शकत नाही हे मी गॅरंटीने सांगतो. किती पिढी? दुसरी किंवा तिसरी पिढी, म्हणजे आपण फार मागे. आता आपल्याला जर पुढे व्हायचं असेल, मी तर नेहमी सांगत असतो की आमची मुलं तहसीलदार, कलेक्टर, वेगवेगळ्या कुठं का असेल आणि नाही की ते चांगला माणूस तरी व्हावा. आता चांगला माणूसही होतो का हा प्रश्न आहे. किती व्यसनाच्या अधीन जावा माणसाने. हे शेवगामध्ये सुद्धा व्यसनाधीनतेचं काही प्रमाण कमी नाहीये. ही शाळा सुधारली तर उद्या आमचं व्यसनाचं प्रमाण कमी होणार आहे, उद्या घरातल्या भांडणातंटाचं प्रमाण कमी होणार आहे, भांडणतंट होणार नाही, घरामध्ये महिलांचा अत्याचाराचं प्रमाण कमी होणार आहे. हे सगळं कधी होईल? जर शाळा चांगली असेल तर. आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की शाळेच्या विकासासाठी कोणतंच राजकारण नको, सगळं बाजूला ठेवू आणि काय तन मन धनाने आपल्याला मदत करायची, आपण या शाळेसाठी मदत करू. मी बरेचसे मुद्दे भाषण चालू असताना काढलेले आहेत. हे सगळे मुद्दे मी आता शाळा व्यवस्थापन समितीची जेव्हा बैठक होईल तेव्हा मला तुम्ही बोलवाल, तेव्हा मी तुमच्या समोर ते मांडेल. आणि आणखी असं चांगलं आहे की बघा की आता मला एक दोन शंकरनी सांगितलं की महाफीड संस्था 1 लाखापेक्षा अधिक डोनेशन द्यायला तयार आहे. हे मला फार आनंदाची बाब वाटली. असे आपले जे काही संबंध असतील बाहेर, औरंगाबाद आपल्याला जवळ असून त्याचा फायदा वाबळेवाडी घ्यायला लागली, आपल्याला घ्यायला काय अडचण आहे? जालना सोने का पालना, खूप पैसा आहे जालन्यामध्ये.
आपले संबंध आपण वापरू, तिथून पैसा आणू, पैशाला कमी नाही पडणार आपल्याला. कमी कुठे माहितीये का? आपल्या नियतीमध्ये आपल्याला जे काही चांगलं करायचंय तिथं जरा मीच काऊन करील, मीच काऊन पुढे होईल आणि मला काय भेटणार आहे, हे असे विचार आम्हाला मागे ठेवतात. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे गावकऱ्यांना की आपल्याला आता थोडासा इगो बाजूला ठेवू आणि गावासाठी आपण हे काम करू. उद्या निश्चित आपल्याला काम करायची गरज पडेल. लाल दिव्याच्या गाड्या आपल्याकडे आल्या पाहिजे. आज जसे सत्कार केले ना, ते सत्कार आपण केले वेगवेगळ्या ठिकाणी. उद्या आपल्याच गावातला कलेक्टर, तहसीलदार, मोठा सनदी अधिकारी, कुठंतरी IITN उद्या ना आपल्याकडे असं मोठं काहीतरी एकच सांगण्यासारखं नाव मला आज वाटतं की जिचा सत्कार केला मला मोठा अभिमान वाटतो अंकुशचा, की अंकुशची काही परिस्थिती चांगली नाही, पण अंकुशनी मुलीच्या शिक्षणाकरता भरपूर मेहनत घेतली ना. आज ती मुलगी दुबईला जाऊन खेळणार आहे, आपल्या गावातली मुलगी. किती मोठी अभिमानाची बाब आहे. बाहेर गेल्यानंतर सांगतो आमच्या शेवग्याची मुलगी देशासाठी खेळणार आहे, ही मोठी अभिमानाची. इथं राजकारण आणायचे नाही, इथं माझ्या गावातली मुलगी काय मदत पाहिजे सांगा, मी करायला तयार आहे, अशी भूमिका आपली पाहिजे. एकंदरीत फार पुष्कळसं आपल्याला बोलण्यासारखं आहे, पण आज तो वेळ नाही, खूप वेळ झालेला आहे. ज्यांचा सत्कार झाला त्या सर्वांचं अभिनंदन. संपूर्ण कुटुंब शिकलेलं आहे. जेव्हा मी इथं लागलो होतो त्यावेळेस काय दत्ता असेल, आमचे वसंतराव असतील, आम्ही नाना असतील, आम्ही सगळेजण अगदी तरुण त्यावेळेसचे, पण तशा परिस्थितीमध्ये ती खाजगी शाळाही चालवली, एक वर्ग इकडं, एक वर्ग कुठं ग्रामपंचायतीमध्ये, एक इकडच्या याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये आम्ही एकदा गेलो की 2-2 तास शिकवायचं, कसला तास आणि कसली घंटीन कसलं बेल काय. आणि कुठेही असलं की अगदी वसंतरावकडे असलं काही नाही, भूक लागली हाय का काही नाही, बसले जेवायला तिथे. म्हणजे इतकं प्रेमाचे असे संबंध या गावामध्ये आहे. खूप चांगलं गाव आहे. या गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये नंबर 1 व्हावं अशी माझी मनातून इच्छा आहे. आणि आता या मुलांनीच मनावर घेतलं म्हणल्यानंतर काय, give me 100 Nachiketas, I will change the world. Swami Vivekananda बोलले होते, मला 100 नचिकेता द्या, मी जगाला बदलून टाकेल. मला वाटतं 100 नचिकेता एकट्या गावातच आहे आपल्या. आता काय कमी आपल्याला मला सांगा. आणि म्हणून आपण निश्चित या गावाचा कायापलट करायच्या भानगडीत पडू नका. शाळा सुधारली, गाव सुधारलं समजा. जसं म्हणजे मंदिरामध्ये देवाला महत्व आहे ना, तसं गावामध्ये या ज्ञान मंदिराला महत्व आहे. आणि मी 21 तारखेला या संपूर्ण स्टाफ सोबत चर्चा केली. अतिशय उत्साही स्टाफ आहे आपला, कुठल्याही प्रकारचं काय नाही, अतिशय मला सांगा, चांगली शाळा करायची माझ्या डोक्यात जुनी संकल्पना. मी जेव्हा आलो पाहिलं इतकं रंग रंगोटी सगळं बसवलं, चांगली शाळा म्हणजे ऑलरेडी चांगली शाळा आहे ही. आता गुणवत्तेकडे आपण लक्ष देऊ. नीट, जेई अशा ज्या स्पर्धा परीक्षा, UPSC, MPSC, computer coding, या सगळ्याच्या लेटेस्ट टेक्नॉलॉजी. भाषेच्या बाबतीत मला आवडलं जर्मन भाषेमध्ये मी माझ्या स्वतःकडे तो विषय सध्या जिल्ह्याचा, जर्मन भाषेच्या उडनबर्ग नावाच्या स्टेटमध्ये प्रचंड मनुष्यबळाची कमी आहे. त्यांना ड्रायव्हर पाहिजे, त्यांना फिटर पाहिजे, त्यांना लाईनमन पाहिजे, हे सगळे पाहिजे. त्यांनी करार केला महाराष्ट्र शासनाचा, आम्हाला तुम्ही कामगार द्या, आम्ही त्यांना भरपूर पगार देऊ. मग आम्ही कॅम्प केला, 25 पोरं जिल्ह्यातून निघले. आता मला सांगा मॅडम, 25 फक्त. म्हणजे आपल्याकडं मनुष्यबळ नाही असं नाही, स्किल्ड नाही, कौशल्य नाही. म्हणून आपल्याला तसाही विचार करू, सगळेच काही कलेक्टर होणार नाही, एका दोन कलेक्टर होईल, पण आपल्याला काही चांगले लाईनमन देता येतील का, चांगले फिटर, चांगले काही जॉब करणारे की ज्यांना सहज 5, 7, 10 लाख रुपयाचा वर्षाचं पॅकेज मिळेल. कुठं? जर्मनीला. जर्मन भाषा शिकवू आपण त्यांना, जपान भाषा शिकवू. जपानी बघा भाषेच्या बाबतीत एवढं कडवट आहे की त्यांचं कोणतं प्रोडक्ट त्यांच्या भाषेत इकडं आपल्याला वाचता येतं का नाही, पण त्यांनी भाषा नाही बदलली. ते म्हणले नाही, आमच्याच भाषेत राहील. सुझुकी, योकोहामा हे सगळे त्यांचे नाव आहेत. आता टायर बिअर वापरतो हे त्यांचे सगळे आपल्याकडे ना, हा हे सगळे ते सुझुकी हे नाव त्यांचंच आहे, टोयोटा हे त्यांचे आहेत. आणि हे सगळं इकडे येऊन ते अगदी महाराष्ट्रापेक्षा लहान असलेला देश, पण चिवट देश आहे. त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी खूप आहे. आपल्याला काही करता येईल का? आपली मुलं तिकडे जाता येतील का? आता माझा मोठ्या बंधूचा जो जावाई आहे तो सध्या जपानमध्ये आहे. ते सांगतो काय तिकडं आपले काही मुलं फॉरेनला गेले पाहिजे, तिकडून त्यांनी पैसा पाठवला पाहिजे, ते आले पाहिजे, काय पाहिजे सांगा म्हणले पाहिजे. असं मोठं स्वप्न आपण पाहू. आणि मला वाटतं या मुलांनी मोठं स्वप्न पाहिलंय. त्यांच्या स्वप्नाला ज्यांना काही जमत नाही त्यांनी बळ द्यावं, आणि ज्यांना काही जमत नाही त्यांनी किमान शांत बसावं, खोड्या करू नये. एवढं केलं तर त्यांचे उपकार झाले मी म्हणतो. काय नाही, म्हणजे मध्ये काही खोडा आणू नये, बाकी करणारे करत राहतील. या कामासाठी मी तुमच्या सोबत आहे. गावकऱ्यांना खूप खूप धन्यवाद, एवढा छान कार्यक्रम आपण घेतला. एकंदरीत सगळ्या या तरुण मुलांना त्या कामासाठी शुभेच्छा देतो आणि मी तुमच्या सोबतच आहे. केव्हाही मला हाक मारा, मी तुमच्या सोबत आहे. एवढं या ठिकाणी बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आदरणीय वादे सर. काही माणसं तशी साधी असतात, परंतु ज्यांच्या साधेपणात एक मोठेपणा असतो, विचारात तेज असते, बोलण्यात नम्रता असते आणि वागण्यात असतं सौजन्य व हृदयात असतो प्रेमाचा झरा, असे या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक वादे सर यांना मी या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी बोलावतोय. आदरणीय वादे सर.
आजच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शेवगा या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा प्रथमच माजी विद्यार्थी स्नेहमिलन व भूमिपुत्राचा सन्मान सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले उद्घाटक म्हणून आपल्या जालना जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी आदरणीय मंगलाताई धुपे मॅडम, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता डॉक्टर कुमार साहेब आणि खऱ्या अर्थानं आपण ज्यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतो असे वाबळेवाडीचे माजी शालेय संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सतीशजी वाबळे साहेब यांनी या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे या गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच आदरणीय शंकरजी गायकवाड, उपसरपंच संकेतजी खरात, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सादिकजी पठाण आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी छोटासा कार्यक्रम आमच्या जालन्याचे संन्यासी सर यांनी या ठिकाणी सादर केला आणि आपण सुद्धा जवळजवळ 8 वाजल्यापासून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात असे या सर्वांचं आणि ज्यांचा या ठिकाणी आपण सत्कार केला, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असला आणि या ठिकाणी शाळा विकास समिती ही स्थापन करून पुढे भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण काय करणार आहोत हे आदरणीय कुमार साहेब यांच्या बैठकीमध्ये आम्ही ते ध्येय यासमोर ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी आमची जो टीम आहे आणि आमचे जे सर्व सहकारी आहे, अतिशय ही आपली जिल्हा परिषद शाळा खऱ्या अर्थानं कशी बदलेल, जसं गावची शोभा हे गावचं मंदिर सांगत असतं तसं गावचा विकास, ह्या गावातली मुलं कशी आहेत, कोणत्या क्षेत्रात आहेत हे ते याच्यावर ठरत असतं. आणि म्हणून या सर्वांच्या साक्षीनं ही आपली जिल्हा परिषदची शाळा आपल्याला खऱ्या अर्थानं बदलण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि या सर्वांच्या साक्षीनं जवळजवळ या ठिकाणी ग्रामपंचायत आणि गावकऱ्याच्या मदतीनं आणि शालेय कमिटीच्या मदतीनं आपण जवळजवळ 80% बदल या येत्या 2 वर्षामध्ये आपण या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे भौतिक सुविधा असेल, विद्यार्थ्याची गुणवत्ता असेल, त्याचप्रमाणे आणि शैक्षणिक सुविधा असेल, या सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. आज आमची पहिली आणि दुसरीची मुलं सुद्धा सरांनी पाहिलं ती अतिशय चुनचुनपणे या ठिकाणी वाचतात आणि इंग्रजी सुद्धा आमची जी मुलं आहेत ही चांगल्या पद्धतीने वाचतात. आणि भविष्यामध्ये सुद्धा शाळा विकास समिती आणि आम्ही शिक्षक सर्व वृंद या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्याला एक या ठिकाणी ग्वाही देऊ इच्छितो की वाबळेवाडीची शाळा मी ही जवळजवळ 5-6 वर्षापूर्वी या ठिकाणी पाहून आलेलो आहे. त्याचप्रमाणे कुमठे बीडची शाळा ती सुद्धा मी पाहून आलेलो आहे आणि जरेवाडीची शाळा आहे बीड जिल्ह्यामधली ती सुद्धा शाळा मी या ठिकाणी पाहून आलो आहे. शाळा पाहण्यापेक्षा विद्यार्थ्यांनो जसं आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा, तशा पद्धतीनं आताच वाबळे सरांनी सांगितलं की गाव आणि पालक शाळेकडे आले पाहिजे. खऱ्या अर्थाने काय होतं की जे पालक आहेत, कारण आपल्याकडे माहिती आहे इंग्रजीचं आपल्याकडे खूप फार सुरू आहे, लक्षात आलं का? आणि आपण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपलं मूल घातल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर पालक म्हणून आपली जी जबाबदारी आहे ही जबाबदारी आपण निश्चितचपणे पार पाडली पाहिजे. किमान त्याला घरी आल्यानंतर आपण त्याला विचारलं पाहिजे की तू आज काय केलं. एवढं जरी आपण त्याला विचारलं तर त्याच्याकडे, कारण आमच्याकडे जो विद्यार्थी असतो तो विद्यार्थी खऱ्या अर्थानं 6 किंवा 7 तास या ठिकाणी तो असतोय आणि बाकीचे तास असतो तो तास त्या ठिकाणी असतो. आता मला माहिती आहे आपण खूप वेळ या ठिकाणी झालेला आहे आणि मला खऱ्या अर्थानं तर आभार मानायला सांगितलं ते, पण मला थोडंसं राहत नाही आणि म्हणून मी दोन शब्द या ठिकाणी बोललो. आणि शेवटी सांगतो, ऋणी आहोत आम्ही आपले, ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार, अनमोल वेळ दिलात आम्हासाठी, अनमोल वेळ दिला आम्हासाठी, आज मानतो आपले आभार, आज मानतो आपले आभार. कार्यक्रम झाला बहारदार, कार्यक्रम झाला बहारदार, व्याख्यान आणि भाषण झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे आपले आभार, आपले आभार, आपले आभार. धन्यवाद.
चला ना घरी चहा घेऊन जा.